आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
भरपेटीतील दुकानाच्या ओट्यावर ठेवलेल्या रेडीमेड कपड्यांचा बॉक्स अज्ञात चोरट्याने सकाळी दहा ते साडेदहा वाजताच्या दरम्यान चोरून नेल्यानं व्यापारी वर्गात खळबळ उडाली. राहुरी शहरातील भरपेठेतील छत्रपती शिवाजी चौकातील राजेश गारमेंट या दुकानचे मालक सुधीर हरजित नागपाल यांनी राहुरी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडेदहा वाजताच्या सुमारास त्यांच्याकडे ट्रान्सपोर्टने आलेला कपड्याचा बॉक्स ओट्यावर ठेवला होता. ते दुकानातील मालाची आवरावरी करत होते. त्यानंतर साडेदहाच्या सुमारास दुकान मालक सुधीर नागपाल हे दुकानच्या बाहेर आले असता त्यावेळी त्यांना ओट्यावर रेडीमेड कपड्यांचा बॉक्स दिसला नाही, म्हणून त्यांनी त्यांचा मुलगा व दुकानातील कामगारांना सदर कपड्यांच्या बॉक्सबाबत विचारलं असता त्यांनी सांगितलं की सदर बॉक्स आम्ही दुकानात ठेवला नाही. त्यानंतर नागपाल यांनी सदर बॉक्स संदर्भात आजूबाजूच्या दुकानात व परिसरात शोध घेतला, त्यांचा कपड्यांचा बॉक्स मिळून आला नाही. त्यामुळे त्यांची खात्री झाली की त्यांचा कपड्यांचा बॉक्स अज्ञात चोरट्यानं चोरून नेलाय. सदर कपड्यांच्या बॉक्समध्ये पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे रेडीमेड कपडे असल्याचं नागपाल यांनी फिर्यादीत म्हटलंय. सदरची चोरी ही सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून अज्ञात चोरटा त्यांच्या ओट्यावरील कपड्यांचा बॉक्स उचलून घेऊन प्रवासी रिक्षामध्ये टाकून घेऊन गेल्याचं सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसतंय. भरदिवसा व्यापारी पेठेत सकाळी सकाळी अशी धाडसी चोरी झाल्यानं व्यापारी वर्गात खळबळ उडाली आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.